पवार वस्ती, कुदळवाडी, चिखली येथे पत्र्याच्या शेडमध्ये चार इसम घरगुती भरलेल्या सीलबंद गॅस सिलेंडरमधून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अवैधरित्या गॅस रिफिलिंग नोझलच्या साहाय्यानं कोणतीही खबरदारी न घेता रिकाम्या लहान मोठ्या गॅस सिलेंडर टाक्यांमध्ये गॅस रिफिल करून त्या विक्री केल्याचं आढळून आलंय. सदर ठिकाणी छापा टाकला असता शशिकांत शंकर भांगरे, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार साई कॉलनी, चिखली, पुणे, सागर सूर्यकांत मिरगाजी, वय वर्ष सव्वीस, राहणार बालघरे वस्ती, चिखली, पुणे, अमर महादेव साठे, वय वर्ष एकोणतीस, राहणार भीमशक्तीनगर, मोरे वस्ती, चिखली, पुणे व योगेश गंगाधर गुंडले, वय वर्ष एकोणीस, राहणार जाधववाडी, चिखली, पुणे यांना भरलेल्या घरगुती गॅस सिलेंडरमधून रिकाम्या गॅसच्या सिलेंडरमध्ये नोझलच्या साह्यानं गॅस रिफिल करत असताना ताब्यात घेतलंय. सदर पत्र्याच्या शेडमध्ये काही अर्धवट भरलेले व रिकामे सिलेंडर तसेच गोडाऊनमध्ये उभ्या असलेल्या दोन टेम्पो देखील अर्धवट भरलेले व रिकामे सिलेंडर असे एकूण एकशे सव्वीस गॅस सिलेंडर व दोन टेम्पो असा एकूण आठ लाख बत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पंचनाम्यानं हस्तगत करण्यात आलाय. अधिक माहिती घेतली असता अजय राजेंद्र जैन, राहणार चिखली, पुणे यांच्या सांगण्यावरून गॅस रिफिलिंग करत असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय धमाळ, मालमत्ता गुन्हे विरोधी पथक करत आहे.
सर, अवैध गॅस रिफिलिंग करणाऱ्या इसमांवर आपल्याकडून मोठा छापा टाकून मोठी कारवाई करण्यात आली. काय प्रकार होता? किती आरोपी अटक आहेत?
माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड शहर माननीय श्री विनय चौबे सर यांनी पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील पोलीस आयुक्तालयातील अवैध धंद्यांचे समूळ उच् उच्चाटन करण्याबाबतचे गुन्हे शाखेला आज सक्त आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आमचे जे सर्व वरिष्ठ आहेत त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे माझे मालमत्ता गुन्हे गुन्हे विरोधी पथकाचे सर्व अंमलदार हे अवैध धंद्याबाबत माहिती काढत असताना अंमलदार रासकर व कदम यांना गोपनीय माहिती मिळाली की पवार वस्ती, कुदळवाडी, चिखली या ठिकाणी काही इसम हे अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडराची रिफ अवैधरित्या रिफिलिंग करून त्याची विक्री करत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही सदर ठिकाणी छापा घातला असता त्या ठिकाणी आम्हाला चार इसम ज्यांची नावे आहेत अमर सा अमर साठे, स सागर मिरगाजी, योगेश गुंडले, शशिकांत भांगरे हे चार इसम हे आम्हाला त्या ठिकाणी अवैधरित्या गॅस घरगुती गॅस सिलेंडर रिफिल करताना मिळून आले. त्यामध्ये त्या सदर ठिकाणी आम्हाला एकशे सव्वीस सव्वीस गॅस सिलेंडर, घरगुती गॅस सिलेंडर व दोन टेम्पो असा एकूण आठ लाख बत्तीस हजारचा मुद्देमाल मिळून आला. आणि त्यावर सदर इसमाकडे चौकशी करतात सदरचा अवैध धंदा अमर जैन नावाचा इसम चालवत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही त्या पाचही इसमांवर चिखली पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता दोनशे सत्त्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशीप्रमाणे जीवनावश्यक वस्तू कायदा कलम तीन सातप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. मी याद्वारे आपणास पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्याला कुठेही अवैध धंद्याबाबत काही माहिती मिळून आल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्या. आम्ही गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी, अंमलदार अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत आम्ही नेहमी कारवाई करत असतो आम्ही त्याविषयी आणि आम्हाला माहिती मिळाल्यास आम्ही कारवाई करण्यास तत्पर आहोत.
या अगोदर या आरोपींवर काही गुन्हे दाखल आहेत का?
या आरोपीवर गुन्हे दाखल आहेत. अमर जैन नावाचा जो आरोपी हा सर आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि इतर ज्या चार इसम आहेत त्यांच्यावर आम्ही तपास करत आहोत.